नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे एक सप्टेंबर. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन होणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या विभागापासून, तर तुम्ही बघू शकता की नाशिक या ठिकाणी आपल्याला सकाळ सुमारास वातावरण हे ढगाळ दिसत आहे. तर इगतपुरी, त्र्यंबक तसेच मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, परोळा, साक्री, शिरपूर, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी पूर्णतः वातावरण हे ढगाळ दिसणार आहे. तर जळगाव, भुसावळ, परोळा या ठिकाणी मात्र कोरडे राहण्याची शक्यता आहे. सिल्लोड, चिखली, संभाजीनगर, वैजापूर, तेलवड, कन्नड, येवला, कोपरगाव या ठिकाणी सकाळ सुमारास हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण, तर काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शनसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. जालना, अंबड, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, लोणार, मेहकर, रिसोड, जंतूर, परतूर, सायलू, अंबड, पैठण, भगूर, घोडेगाव, गंगापूर तसेच श्रीरामपूर या ठिकाणी सकाळी सुमारास वातावरण हे ढगाळ राहील, तर काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर मुंबई साईड बघितली आपण तर पालघर, मुंबई, ला कल्याण डोंबिवली, खोपोली, चिपळूण, गोरेगाव, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी वातावरण हे सकाळचं सुमार ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला जोरदार वारासुद्धा वाहताना दिसू शकतो. कोल्हापूर, निपाणी, कराड, विटा, सातारा तसेच पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. पुणे भागात सुद्धा पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर, लोणंद, फलटण, लवासा, अकलूज या ठिकाणी सुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ राहू शकतं. आपण एकच्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये खूप मोठा बदल होताना दिसतो आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता की चाकण, मंचर, जुन्नर तसेच पुणे विभागामध्ये पुणे, सासवड, बारामती, लोणंद, फलटण, लवासा या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचं तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होताना दिसणार आहे. तसेच वाई, सातारा, कराड, वडूज, मयानी, विटा या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असणार आहे. इस्लामापूर, कोडोली, सांगली, तासगाव, कुची तसेच क कोल्हापूर या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र कोकण भाग बघितला तर आपण राजापूर, रत्नागिरी, मगजान, पाटाण, चिपळूण तसेच घारगाव, गुहागर, दापोली, प्रतापगड, दिवाघर, गोरेगाव, रोहा तसेच अलिबाग, पेण, खोपोली, मुंबई, नवी मुंबई, नेरळ या ठिकाणी मात्र जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. पुणे भागात जर बघितलं तर शहापूर, वाडा, इगतपुरी तसेच जव्हार, त्र्यंबक या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला एकच्या सुमारास येत आहे मित्रांनो. नाशिकच्या उत्तर भागामध्ये निफाड, वणी तसेच मनमाड, मालेगाव, सटाणा, सापुतारा या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज दिसत आहे. तसेच मालेगाव, चाळीसगाव, परोळा, जळगाव, भुसावळ, शिरपूर, नंदुरबार, नवापूर, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. मात्र मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, परोळा, जळगाव, शिरपूर या ठिकाणी मात्र कमी जास्त पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की संभाजीनगर भागामध्ये संभाजीनगर, गंगापूर, पैठण, अंबड, जालना, परतूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस होण्याचा दाट अंदाज दिसत आहे. त्याचबरोबर राहो राहुरी, घोडेगाव, श्रीरामपूर, कोपरगाव, वैजापूर, येवला, तेलवड, मनमाड, निफाड या ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला एकच्या सुमारास पडताना दिसू शकतो. तसेच अहिल्यानगर भागामध्ये जुन्नर, मंचर, शिरूर, आळेगाव, खाडा, जामखेड, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, दौंड, राहू, अलकुटी तसेच पाथर्डी, भगूर, घोडेगाव, राहुरी या ठिकाणी आपल्याला दुपारच्या सुमारास हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. माजलगाव, बीड, काईज, लातूर, अहमदापूर, परभणी, नांदेड या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहील. तर पुसद, लोणार, अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज या ठिकाणी येत आहे. तसेच पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला येत आहे. आपण सहाच्या सुमारास बघितलं तर वातावरण बघितलं तर तुम्ही बघू शकता की पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी पावसाला सुरुवात होऊ शकते. जोरदार पाऊस या ठिकाणी होण्याची दाट अंदाज दिसत आहे. तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, उदगीर, अहमदापूर, परळी, काईज, जामखेड, करमाळा या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज दिसत आहे. तर नांदेड, परभणी, माजलगाव, बीड, जामखेड, पैठण, जिंतूर, हिंगोली, उमरखेड तसेच निजामाबाद, निर्मल, आदिलाबाद, पुसद, वाशिम, यवतमाळ या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला येत आहे. मित्रांनो, संभाजीनगर, पैठण, जालना, सिल्लोड, चिखली, वैजापूर, श्रीरामपूर, मनमाड, चाळीसगाव तसेच मालेगाव, परोळा, जळगाव या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला येत आहे. नाशिकच्या भागामध्ये बघितलं तर इगतपुरी या ठिकाणी इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज दिसत आहे. मित्रांनो, नाशिक या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. डहाणू, पालघर, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव तसेच चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी, सावंतवाडी हा जो भाग दिसत आहे आपल्याला या ठिकाणी आपल्याला वारे तर वाहणारच आहेत, पण त्याबरोबर आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडताना दिसणार आहे. कोल्हापूर, सांगली, कराड, विटा, सातारा या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहील. पंढरपूर, सोलापूर, इंदी लेंडी, अफलाजापूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. नऊच्या सुमारास बघितलं तर आपण बार्शी, पेठ, लातूर, उदगीर, तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस चालूच राहील. बिदर, मेंढक, उदगीर, दिगलोर, निजामाबाद, अहमदापूर, परळी, काईज, बीड, माजलगाव, परभणी, नांदेड, उमरखेड, जिंतूर, हिंगोली, पुसद, वाशिम, लोणार या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला येत आहे. तसेच करजाना, चिखली, खामगाव, अकोला, अमरावती या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस असेल. तर यवतमाळ तसेच आदिलाबाद, चंद्रपूर या ठिकाणी वातावरण ढगाळ असण्याची शक्यता आहे. मोकाना, वर्धा, आर्वी, कांडोली, चंद्रपूर, घोटी या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज पडण्याचा अंदाज दिसत आहे. मित्रांनो, नाशिकच्या भागामध्ये बघितलं तर नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस चालू राहील, तर काही ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहणार आहे. वैजापूर, श्रीरामपूर, अहमदनगर, अहिल्यानगर, जामखेड, अळकुटी, शिरूर, जाळेगाव, खाडा, जामखेड या ठिकाणी वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तर पैठण, गंगापूर, संभाजीनगर, वैजापूर, कोपरगाव, येवला, तेलवड, मनमाड, निफाड तसेच कन्नड या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, त्याचबरोबर मुंबई भाग हा पूर्णतः कोकण भागामध्ये पाऊस हा हलक्या स्वरूपात पडण्याची दाट शक्यता आहे. तर वारेसुद्धा त्या ठिकाणी वाहण्याची शक्यता आहे. तसेच सांगली, गोकाक, बागलकोट, विजयपूर, सोलापूर या ठिकाणी आपल्याला पाऊस हा नऊच्या सुमारासुद्धा पडताना दिसणार आहे. सातारा विभागातसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो. रात्री बाराच्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये नांदेड, आदिलाबाद, पुसद, अकोला हा जो भाग आहे, अमरावती, नागपूर या साईडला तर या ठिकाणी जोरदार पाऊस हा बारा सुमारास पडताना दिसेल. तर संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर कोकण भागामध्ये सुद्धा वातावरण ढगाळ राहील, तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. सांगली, गोकाक, बागलकोट, विजयपूर, सोलापूर, अकलूज, बीड, अहिल्यानगर या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्रीची उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.